नमस्कार मी सुशांत मोरी माहिती अधिकार कार्यकर्ता सातारा मान्य जिल्हाधिकारी सातारा यांच्याकडे आज सातारा जिल्ह्यातील जावरी माबेश्वर पाटण आणि सातारा या तालुक्यातील दण दाणग्यांनी खरेदी केलेल्या शेकडो एकर जमिनीच्या भूखंडाची खरेदी चौकशी होईपर्यंत खरेदीची चौकशी होईपर्यंत जे जलपर्यटन असेल किंवा पर्यटन प्रकल्प जे आता प्रस्तावित आहेत त्यांना स्थगिती द्यावी अशी मागणी निवेदनाद्वारे मान्य जिल्हाधिकारी साहेबांना केलेली आहे यामध्ये असं नमूद केलेलं आहे की जावली महाबळेश्वर पाटण आणि सातारा या चार तालुक्यामध्ये पुणे मुंबईच्या तसेच गुजरातच्या काही दंडाण खरेदी केलेल्या शेपडो इतर जो भूखंड आहेत त्याची चौकशी झाली पाहिजे सह्याद्री व्याघ्र प्रकल्प असेल किंवा सह्याद्री कि पश्चिम घाटा आंतरराष्ट्रीय संपत्तीचा वारसा आहे आणि या ठिकाणी अनेक प्रकल्प येऊ घातलेले आहेत आणि सध्या स्थितीला जे काही जमिनीचे खरेदीचे व्यवहार झालेले आहेत ते सर्व शेतकऱ्यांकडनं कोडीमोल भावाने विकत घेऊन या धनधारक्यांनी घेतलेले आहेत जे पर्यटन किंवा इतर जे व्यवसाय स्वरूप धोरण करा राबवण्याचं जे महाराष्ट्र आणि केंद्र शासनाने ठरवलेलं आहे त्याच्यामुळे वैस जागतिक वारसास्थळाला धक्का पोचवणार आहे पर्यावरणाची हानी होणार आहे त्याच्यामुळे जोपर्यंत ह्या जमिनी कशा कोडीमूलदारांनी खरेदी केलेली आहेत त्याची चौकशी पूर्ण होत नाही तोपर्यंत या स्थगिती द्यावी अशी मागणी मान्य जिल्हाधिकारी यांना केली तर त्या सुद्धा मी या ठिकाणी जोडलेले आहेत की जे काही धनधान्य यांनी या जमिनी खरेदी केलेली आहे धन्यवाद